तर बदलापूर शहरातल्या पूर्व पश्चिमेला जोडणारा पूल बंद झालेला आणि संतप्त पालकांनी बदलापूरमध्ये आज रास्ता रोको केलाय. नामांकित शाळेत दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्या प्रकरणामध्ये आज बदलापूरकर संतप्त झालेले आहेत. योग्य पद्धतीने या घटनेचा तपास झाला नाही, दखल घेतली नाही अशी संतप्त प्रतिक्रिया आहे आणि आरोपीला आता फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी बदलापूरकरांनी केलेली आहे. तर काय नेमकं सध्या बदलापूरमधलं वातावरण आहे, काय नेमकी सगळी परिस्थिती आहे, आपण जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार सध्या आपल्याबरोबर फोनवरून जोडले गेलेत. चंद्रशेखर, नामांकित शाळेत झालेला हा प्रकार प्रशासनानं योग्य दखल घेतली नाही, हे प्रकरण शाळेनं कुठेतरी दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला, संतप्त पालकांचा आरोप आहे. बदलापूरमधलं वातावरण आज ढवळून निघालंय, काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे?
अनुपमा, अजूनही बदलापूरमधील नागरिकांचा उद्रेक वाढतच चाललेला आहे. आता रेल्वे फलाटावर जे रेल्वे ट्रॅकवर जे नागरिक उतरले आहेत त्यांची संख्या आता वाढते आहे. सध्या RPF बल इथे आलेला आहे, मात्र पोलिसांचं ऐकण्याच्या मनस्थितीत हे नागरिक नाहीयेत. आणि आता बदलापूर आणि पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा जो उड्डाण पूल आहे तोही नागरिकांनी रोखून धरलेला आहे. अनेक ठिकाणी रिक्षा बंद करतायत, दुकानं बंद करतायत, त्याच्यामुळे हा उद्रेक वाढतच चाललेला आहे.
अगदी मात्र संतप्त नेमके जे पालक आहेत आता त्यांची भूमिका काय आहे, काय त्यांचं म्हणणं आहे? कारण आपण वेगवेगळ्या मंत्रीगणांशी आतापर्यंत बोललेलो आहोत आणि रस्त्यावर न उतरता आपण संयमी पद्धतीनं हे प्रकरण पुढे नेऊया अशा प्रकारच्या प्रतिक्रिया येतात. काय यावर आता या संतप्त पालकांच्या प्रतिक्रिया येतात?
अनुपमा, जे संतप्त पालक आहेत त्यांचा प्रचंड नाराजी पोलीस प्रशासन असो, राज्य सरकार असो किंवा जे स्थानिक हे आपलं शाळा आहे, शाळा प्रशासन असो यांच्या विरुद्ध आहे. कोणत्याही प्रकारे आपल्याला न्याय मिळू शकत नाही अशी त्यांची परिस्थिती आहे. आज जे पालक आहेत ते अक्षरशः रस्त्यावर उतरलेत. हे फक्त बदलापूरचा एक एक परिसर म्हणजे कुठलाही बदलापूरच्या परिसरामध्ये हा जो उद्रेक आहे दिसायला पाहायला मिळतोय. आता रेल्वे ट्रॅक आहे जो गेल्या 1.5 तासापासून रोखून धरलेला आहे आणि जी संख्या आहे प्रवाशांची ती वाढतच चालली आहे. आणि आतापर्यंत आता जी काही पब्लिक आहे ती आता शाळेमध्ये पण घुसलेली आहे. त्याच्यामुळे हा जो उद्रेक आहे तो कमी होण्याचं नाव घेत नाहीये.
खरंय. यावर काय नेमकं मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी बोलावं, काय नेमकी आता भावना काय आहे त्यांची, काय त्यांची प्रमुख मागणी आहे?
जे पालकांची प्रमुख मागणी आहे की हा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅकवर चालावा, तसंच जो आरोपी आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी, तसंच जे संचालक मंडळ आहे शाळेचं ते पूर्णतः बरखास्त करण्यात यावं अशी प्रमुख मागणी ही पालकांची आहे.
ठीक, आपण चंद्रशेखर पुन्हा एकदा Zee 24 तासच्या प्रेक्षकांना ही बातमी सांगूया, असे संपर्कात राहा.
Zee 24 taas.